शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला मित्र सचिन राऊत आपल्या Sheti samrat या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, हा जो खरबुजाचा प्लॉट आहे तो खरबुजाचा प्लॉट आपण फक्त एकरी 25,000 रुपये खर्चामध्ये आणलेला प्लॉट आहे. हा 2 एकराचा प्लॉट आहे. 2 एकरावर आपण 50,000 रुपये खर्च केला. तुम्हाला यावर्षीचं वातावरण माहीत आहे, नेहमीचं ढगाळ वातावरण, कधी थंडी कधी ऊन, या बदलत्या हवामानामध्ये, या बदलत्या वातावरणात आपल्याला खरबूज आणणे खरोखर एक तारेवरची कसरत आहे आणि कमी खर्चात खरबूज आणणं तर फारच मोठी कसरत आहे. तरी पण सुद्धा आपण आता हे धाडस केलं. आपण याच्या आधी एक दुसरा प्लॉट केला होता मित्रांनो, तर त्या प्लॉटवर आपण खूप अवाढव्य खर्च आपला झाला होता आणि त्यामुळेच आपण दुसरा प्लॉट करता वेळेस आपण ठरवलं होतं की या प्लॉटला आपण खर्च हा कमी करायचा. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण खरबूज लावण्याचा निर्णय केला होता तेव्हापासून आपण खर्चाचं नियोजन केलेलं आहे. आपण हे पणजी मारल्याच्या नंतर डायरेक्ट या जे रोटर बेड असते त्या रोटर बेडने डायरेक्ट बेड मारलेले आहे. त्यामुळे आपला जे मशागतीचा खर्च आहे यामध्ये आपलं बरीच बचत झाली आणि जे हे बेडचे अंतर आहे हे आपण 7 फुटावर घेतलेले आहे, त्यामध्ये आपला खर्चाची बचत झालेली आहे. आपल्याला मल्चिंग कमी लागलेलं आहे, बेसल डोस कमी लागलं, लॅटर कमी लागलेले आहे. तर आपण अशा बऱ्याच गोष्टीमध्ये आपण पैसे वाचवत आपण ही खरबुजाचं पीक घेतलेलं आहे. जे आपण या पिकावर फवारणी केलेली आहे ती एकदम स्वस्त कंपनीची औषध आपण यामध्ये फवारलेली आहे, त्यामुळे सुद्धा आपल्याला यामध्ये खूप बराच खर्चामध्ये बचत झालेली आहे आणि बेसल डोससुद्धा आपण यामध्ये कमी टाकलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटमध्ये आजपर्यंत कोणतंच विद्राव्य खत सोडलं नव्हतं. फक्त आता आपल्या प्लॉटमध्ये सेटिंग पूर्ण झालेली आहे आणि सेटिंग झाल्याच्या नंतर फक्त आता आपण 05234 यामध्ये फक्त 10 किलो सोडलेलं आहे आणि पोटॅशियम सोनाईट आपण यामध्ये सोडणार आहोत आणि 2 वेळा आपण याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट सोडलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त आपण कोणतेच विद्राव्य खत सोडलेलं नाही आहे, त्यामुळे सुद्धा आपली तिथं बचत झालेली आहे. आणि आज आपला प्लॉट चांगल्या सेटिंगवर आहे आणि यामध्ये आपल्याला काय फायदे वाटले आणि काय तोटे वाटले ते मित्रांनो, आपण हा कमी खर्च करण्याचे काही फायदे असू शकते आणि काही तोटे असू शकते. त्यामध्ये आपण यामध्ये काय फायदे काय तोटे हे बघू. तर मित्रांनो, आपण यामध्ये वॉटर सोल्युबल खते न सोडल्यामुळे झाडाचा जे स्टोरेज आहे हे आपल्याला पाहिजे तसा मिळाला नाही. सेटिंग चांगली झाली पण झाडाची जी ग्रोथ व्हायला पाहिजे होती ती झाली नाही. आणि हे जे शेत आहे या शेतामध्ये सेंद्रिय कर्ब फार कमी आहे, त्याचासुद्धा यामध्ये फरक असू शकतो. यामध्ये आपल्याला एकरी 8 टन जरी उत्पन्न निघाले आणि 20 रुपयाच्या भावाने जर गेले तरी आपल्याला 1,60,000 रुपये यामध्ये मिळू शकते. खरबूज पिकात सुरुवात जर करायची असेल तर कमी पैशातसुद्धा हे खरबूज आपण पीक घेऊ शकतो. फक्त वेळेवर यामध्ये जे नियोजन असते आहे ते नियोजन करणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर काही करायचं असेल तर कुठून तरी आपल्याला सुरुवात करायची आहे. आपल्यापाशी पैसा नाही म्हणून नाही का लढत बसायचं नाही. आपल्याला कुठून तरी सुरुवात करायची आहे आणि नाही का आपल्याला आपलं ध्येय गाठायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आपण कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.